शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज बऱ्याच शेतकऱ्यांना जवळपास अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये जमा झाले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना पीएम किसान या योजनेसोबतच अजून दीड लाख रुपये कसे मिळतील आणि तेही बिगर व्याजी. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही अद्यापही आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम khandve patil या आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून शेतीविषयक योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहितीचे जी आर अशी बरीच माहिती मित्रांनो आपण या युट्यूबच्या माध्यमातून देत असतो. याचा तुम्हाला सर्वात आधी लाभ मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमला. तर मित्रांनो, गुगल क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पीएम किसान असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे एक नंबरचं ऑप्शन आहे पीएम किसान सन्मान निधी, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो थोडं हलकसं आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी भरपूर ऑप्शन आपल्याला दिसणार आहे. E K Y C new farmer, status of self registration farmer, C S C farmers. तर मित्रांनो, हे संपूर्ण आपल्याला सोडून द्यायचं. खाली थोडं स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी डाउनलोड केसीसी फॉर्म यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, डाउनलोड केसीसी फॉर्मवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीचा एक फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहिल्याच ठिकाणी नेम ऑफ बँक ब्रँच या ठिकाणी जी आपली होम ब्रँच असेल त्या होम ब्रँचचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टू the branch manager, जोही मॅनेजर असेल त्याचं नाव किंवा या ठिकाणी ब्रँचचा पत्ता, ब्रँचचा ऍड्रेस या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी आपली जीही कॅटेगरी असेल, कोणतीही जात असेल तर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर issue of fresh K C C, enhancement of existing limit, activation from inoperative K C C account अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तीन ऑप्शन दिसतील. या ठिकाणी जो पहिला issue of fresh K C C आहे या ठिकाणी या चौकोनी डब्यात आपल्याला पेनाने चेक मॅक करायचा आहे. चेक मॅक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नेम ऑफ the applicant या ठिकाणी जे दोन नंबरचं ऑप्शन आहे या ठिकाणी नेम ऑफ the applicant म्हणजे ज्याच्या नावानं आपल्याला अर्ज करायचा असेल त्याचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर account no P M Kisan beneficiaries, जर account number P M Kisan beneficiaries या ठिकाणी असेल तर या ठिकाणी अकाउंट नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो if not cover under Pradhan Mantri Suraksha Bima Yojana म्हणजे P M P M S B Y ही एक राज्य आणि केंद्र सरकारची योजना आहे. तर मित्रांनो या ठिकाणी या योजनेचं नाव आहे P M S B Y, P M J G B Y. या ठिकाणी जे ॲन्युअल प्रीमियम म्हणजे वार्षिक उत्पन्न जे या ठिकाणी कटणार आहे, या ठिकाणी पी एम एस बी ला बारा रुपये कटणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला दोन लाखाचा विमा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी येस या नो, आपल्याला जर पॉलिसी घ्यायची असेल तर येस करायचं आणि घ्यायची नसेल तर नो करायचं. त्यानंतर P M J G B Y खाली तसंच आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जी पॉलिसी घ्यायची असेल त्या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली आल्यानंतर जे डी मध्ये आहे detail of existing loans of any way, जर तुम्ही कोण्याही बँकेचं किंवा एखाद्या आपली जी होम ब्रँच आहे पीक कर्ज जर घेतलं असेल तर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी ब्रँचचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कोणत्या प्रकारचं कर्ज घेतलं आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि किती कर्ज आपण या ठिकाणी घेतलं आहे. त्यानंतर ओव्हरड्यू म्हणजे जे व्याजासहित होणारी रक्कम आहे ती या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर टी नंबर, ई नंबर या ठिकाणी particulars of total land holdings of the application of crops या ठिकाणी आपल्याला जे दिसत असेल नेम ऑफ the village या ठिकाणी आपल्याला गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. सर्वे खसारा नंबर या ठिकाणी आपला सातबाऱ्यावर जो खाता क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हे सोडून या ठिकाणी आपला शेतातलं जे क्षेत्रफळ असेल ते क्षेत्रफळ या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्या शेतामध्ये खरीप पीक आहे किंवा रब्बी पीक या ठिकाणी आपल्याला दोन्हीपैकी ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर K C C of fish fisheries and animal husbandry farmers म्हणजे जे आपले जनावर असतील त्या जनावरची या ठिकाणी माहिती भरायची आहे. नेम ऑफ विलेज या ठिकाणी गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर टोटल प्रोडक्टिव्ह डेअरी ॲनिमल्स या ठिकाणी गाय जर असेल त्या त्या गायीची संख्या टाकून घ्यायची आहे. शिप्स ऑफ गोट गाय आणि या ठिकाणी बकऱ्या आणि मेंढ्या असतील तर या ठिकाणी त्यांची संख्या टाकायची आहे. आणि डुक्कर जर डुक्कराचे असाल तर या ठिकाणी डुक्कर टाकून घ्यायचं आहे. पोल्ट्री फार्म असेल तर पोल्ट्री फार्म. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर G security passport of the offers या ठिकाणी हे मित्रांनो सोडून द्यायचं, हे टाकण्याची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी डिक्लेरेशन आहे, डिक्लेरेशन व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो signature thumb impression of borrowers या ठिकाणी जोही शेतकरी असेल त्यांची सही असेल तर सही घ्यायची, अंगठा असेल तर अंगठा घ्यायचा. त्यानंतर एक्नॉलेजमेंट या ठिकाणी जोही शेतकरी असेल शेतकऱ्याचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, गावाचा पूर्ण ऍड्रेस टाकायचा आहे, कधीपासून राहत आहे हे टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिनांक टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हा फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर या फॉर्म सोबत आपल्याला PAN card, Aadhaar card, passbook आणि राशन कार्ड हे संपूर्ण कागदपत्र मित्रांनो घेऊन आपली जी होम ब्रँच असेल त्या होम ब्रँच मध्ये आपल्याला द्यायचे आहे. संपूर्ण कागदपत्र त्या ठिकाणी दिल्यानंतर मित्रांनो आपल्याला बँकेकडून केसीसी म्हणजे किसान क्रेडिट कार्ड मित्रांनो मिळणार आहे आणि किसान क्रेडिट कार्डची लिमिट मित्रांनो जवळपास दीड लाख रुपयापर्यंत असणार आहे. म्हणजे हे दीड लाख रुपये तुम्ही तुमच्या कोणत्याही कामासाठी, शेतीच्या कामासाठी वापरू शकता. तुम्हाला कोणत्याही प्रकारे बँकेत जाण्याची गरज नाही, कोणत्याही प्रकारे बँकेची हेलपाटणी मारण्याची गरज नाही. तर मित्रांनो असे नंतर केसीसी फॉर्म मिळाल्यानंतर तुम्ही केसीसी केसीसी कार्डद्वारे या ठिकाणी दीड लाख रुपये रक्कम काढू शकता. आणि मित्रांनो, हे रक्कम जर तुम्हाला भरायची असेल तर तुम्ही घरबसल्या सुद्धा भरू शकता. तर मित्रांनो, ही रक्कम आपल्याला चाळीस दिवसानंतर भरायची आहे. चाळीस दिवसानंतर भरल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपली जी लिमिट आहे लिमिट वाढून दीड लाख दोन लाख रुपये सुद्धा होऊ शकते. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही केसीसी म्हणजे किसान क्रेडिट कार्ड मिळवू शकता. किसान क्रेडिट कार्ड मिळाल्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारची व्याजाची रक्कम द्यायची नाही आणि किसान क्रेडिट कार्डद्वारे तुम्ही दीड लाख रुपयापासून या ठिकाणी रक्कम मिळवू शकता. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर khandve patil या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.